नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज एकोणतीस जानेवारी संकष्ट चतुर्थी. तर ही पौष महिन्यातील तसेच नवीन वर्षातील पहिली चतुर्थी आहे. तर आजच्या दिवशी आपल्याला काही उपाय हे करायचे आहे. तर कोणते उपाय करायचे आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आपण कोणतेही शुभ काम करण्याआधी प्रथम मान हा गणपतींना देतो. तर गणपती बाप्पा ही विघ्नहर्ता आहे, विद्येची देवता आहे आणि आपण त्यांची सेवा उपासना केली तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच आपल्या आयुष्यामध्ये जी काही दुःख संकट असतात तर तेही ते कमी करतात. तर गणपती बाप्पांची सर्वात प्रिय आणि आवडती सेवा म्हणजेच गणपती अथर्वशीर्ष. तर हेही तुम्ही आजच्या दिवशी पठण करा. तर हे तुम्ही रोजही पठण करू शकता. त्याचबरोबर गणपती स्तोत्रही तुम्ही म्हणू शकता किंवा ऐकलं तरीही चालेल. तर ज्या मुलांना म्हणता येईल, वाचता येत असेल तर त्यांनी मुल आपल्या मुलांना, आईने आपल्या मुलांना हे पठण करायला सांगा किंवा श्रवण केलं तरीही चालेल. तर यामुळे मुलांची अभ्यासात प्रगती होईल, त्यांना यश मिळेल. त्याचबरोबर गणपती बाप्पांना एकवीस दुर्वांचा बंच हातामध्ये घ्यायचा आणि अकरा वेळा गणपती अथर्व अथर्व शीर्षे म्हणायचं किंवा एक वेळा किंवा तीन वेळाही म्हणू शकता. तर हे म्हटल्यानंतर गणपतीकडे देठ करून आपल्याला या दुर्वांचा बंच गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी निर्माल्यात टाकायचा. तर ही पण सेवा खूप प्रभावी आणि उच्च कोटीची सेवा आहे. तर ही पण नक्कीच सेवा तुम्ही प्रत्येक संकष्ट चतुर्थीला करू शकता. त्यानंतर तुमच्यावर कोणतंही संकट आलेलं असू द्या, तर या सेवाने नक्कीच ते संकट तुमचं गणपती बाप्पा दूर करतील. प्रत्येक चतुर्थीला या सेवा करा. त्याचबरोबर रोज रोज मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा जपही तुम्ही एकशे आठ वेळा करू शकता. तर तुमच्यावर कर्ज असेल, तुमच्या समस्या असतील, काही आर्थिक समस्या किंवा इतर काही समस्या असतील, अडचणी असतील तर त्या नक्कीच कमी होतील. त्याचबरोबर त्यांना आवडणाऱ्या वस्तू, गणपती बाप्पांना ज्या वस्तू आवडतात तर त्याही तुम्ही या दिवशी अर्पण करू शकता. त्यां त्यानंतर आजच्या दिवशी एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आणि त्यामध्ये दोन कापूर घ्या आणि ते आपल्याला प्रज्वलित करायचं आहे, ते जाळायचं आहे आणि ते जाळत असतानाच ते जळेपर्यंत आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर ते कापूर पूर्ण जळेपर्यंत तुम्ही या मंत्राचा जप करायचा आहे. तर ज्या काही तुमच्या आयुष्यामध्ये संकटे, दुःख असतील तर त्या सर्व यामध्ये जळून जाऊ दे अशी प्रार्थना गणपती बाप्पांना करायची आहे. तर हा उपाय प्रत्येक चतुर्थीलाही तुम्ही करू शकता आणि करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. त्यानंतर त्यांच्या आवडत्या ज्या सेवा आहे तर त्याही तुम्ही या मंदिरात जाऊनही तुम्ही करू शकता किंवा त्या वस्तू तुम्ही मंदिरात जाऊनही अर्पण करू शकता.
त्याचबरोबर घरामध्ये सतत पैशांची चणचण भासत असेल तर त्यासाठीही तुम्ही या सेवा करू शकता. मुलांची प्रगती होण्यासाठी व्यवसायात किंवा इतर गोष्टींमध्ये त्यांची प्रगती होण्यासाठी तुम्ही संकष्ट संकष्ट चतुर्थीच्या दिवशी हे उपाय करू शकता. त्याचबरोबर आज सोमवार आलेला आहे आणि महादेवांचा हा वार असल्यामुळे आज आणखीनच शुभ दिवस आज आहे. त्यामुळे आजचा दिवस खूप शुभ आहे आणि पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील ही संकष्ट चतुर्थी आहे. तर बघा, जी मुलं आजारी आहेत तर त्यांच्या आईने मुलांसाठी हा एक उपाय उपाय करायचा आहे, हा उपवासही करायचा आहे. त्याचबरोबर मुलांची वाईट नजर वाईट नजरेपासून दूर राहण्यासाठीही हा उपाय तुम्ही करू शकता, या सेवा करू शकता. तसेच मुलांवर येणारे दुःख संकटही दूर होतात, तर त्यासाठीही तुम्ही हा एक उपाय करू शकता. तर आईने मुलांसाठी यासाठी एक दिवा घ्या मातीचा आणि त्यामध्ये गाईचं तूप घ्या आणि यामध्ये लाल पिवळा धाग्याची वात टाकायची आहे. तर ही सेवा पुढच्या पाच आणि अकरा चतुर्थीपर्यंत तुम्ही करू शकता. तर या दिव्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाका आणि चिमूटभर हळद टाका आणि दोन लवंग टाकायचे आहेत. तर हा दिवा बाप्पांजवळ प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर अकरा वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचा आहे आणि शेवटला अकरा गणपती अकरा गणपती अथर्व शीर्ष अकरा वेळा म्हटल्यानंतर फलश्रुतीही म्हणायची आहे. तर यामुळे मुलांवरील जी काही संकटे, जी काही दुःख असतील तर ती दूर होतात. तर नक्कीच आजच्या दिवशी हे उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.